स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या प्रचारासाठी घेण्यात आलेल्या प्रचार सभेस आष्टा आणि पंचक्रोशीतील नागरिकांचा मोठा जनसमुदाय उपस्थित होता. शेतकऱ्यांच्या हिताच्या धोरणाकरिता माझी उमेदवारी असून शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव देणं आणि अन्यायग्रस्त पिचलेल्या लोकांसाठीच माझी कायम लढाई असणार असून माझ्या पराभवासाठी दोन मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री मतदारसंघामध्ये तळ ठोकून बसलेत असं प्रतिपादन राजू शेट्टी यांनी आष्टा येथील सभेत केलं. यावेळी आष्टा शहर स्वाभिमानी संघटनेकडनं 1.25 लाख रुपयाची देणगी देण्यात आली. तर आदिती कवठेकर या शाळकरी मुलीनं खाऊसाठी जमवलेले पैसे तसंच सुमेध वायदंडे या महाविद्यालयीन विद्यार्थ्यानं राजू शेट्टी यांना निवडणुकीस आर्थिक मदत दिली. सभेचं आयोजन आष्टा शहराध्यक्ष सुदर्शन वाडकर, नितीन चौघुले, अरुण कावठेकर, अमोल चौघुले, वैभव पाटील, मनोज उपाध्ये, अभय मुजगुंडे यांनी केलं.
सगळ्यात मोठं चारित्र्याचं सर्टिफिकेट आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि ते माझ्याकडे असल्याचा मला अभिमान वाटतो, ते माझ्याकडे असल्याचा अभिमान वाटतो. लोकप्रियता मिळवणं सोपं आहे, पण दीर्घकाळ लोकप्रियता टिकवणं फार अवघड असतं. तसं विश्वास संपादन करणं एक वेळ सोपं आहे, पण एवढा दीर्घकाळ लोकांचा विश्वास मिळवणं हे सतीचं वाण आहे आणि त्याच्यामध्ये मला यश मिळालेलं आहे. याचं कारण माझी पहिली विधानसभेची जी निवडणूक झालेली होती तो दिवस मला आठवतो, 16 ऑक्टोबर 2004. त्या दिवशी असंच या साखर सम्राटांना लोळवून चितपट करून मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी झालेलो होतो. विजयी मिरवणूक सुरू होते, कारण दुपारी निकाल लागलेला होता आणि फिरत फिरत ती मिरवणूक जयसिंगपूरला संध्याकाळी 6:30 वाजता पोहोचली.
NTV news Marathi, Sangli.